हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आज आहे मंगळवार. आता माझं सगळं काम झालं, देवपूजा वगैरे झाले, स्वयंपाक झाला आहे, सगळं काम झालं. आता काम काहीच राहिलं नाही. आता 10 वाजलेत आणि आता मी रोज 10 वाजेपर्यंतच काम उरकून घेते. एखाद्या वेळेस उशीर होतो माझ्याकडून. जेव्हा सकाळी लवकर उठून जर मिशनवर बसली ना शिवायला, तर तेव्हा दिवस माझा पूर्ण कामात जातो, कारण इथलं पण काम सुधरत नाही आणि तिथलं पण काम सुधरत नाही. पण आज मी सगळं घरातलं काम करून घेतले, कारण आजपासून 7 दिवस प्रकट दिन राहिला स्वामी महाराजांचा. तर आजपासूनच प्रत्येक म्हणजे कोण कोण गुरुचरित्राचं पारायण चालू केले, कोण स्वामी सारामृत पारायण चालू केले, कोण कोणती सेवा, कोण कोण ज्याला जी सेवा करू वाटते ना, तर त्यानं ती सेवा चालू केलेली आहे. तर मला काल एका ताईचा फोन आला होता, तर त्यांना माझं गुरुचरित्र पाहिजे, कारण मला गुरुचरित्राचं पारायण आता करणं होत नाही आहे, कारण आता पाडवा जवळ आलं आहे, माझे पण मागं शिलाईचा खूप लोड वाढला आहे. त्यामुळे मग मला म्हणजे वाचणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे मी छोटी जी मला ॲडजस्ट होईल तर ती सेवा मी धरली. तर 21 तारखेपासून मी 11 11 वेळेस तारक मंत्राची सेवा चालू केली मी 21 तारखेपासून, 21 तारखेपासून नाही, 11 तारखेपासून, 11 तारखेपासून चालू केली आहे. म्हणजे 31 तारखेपर्यंत 21 दिवस पूर्ण होते, अशा हिशोबानं चालू केली. आणि आता आजपासून प्रत्येकजण आता स्वामी सारामृतचं पारायण, कोण गुरुचरित्राचं पारायण करते, कोण जी म्हणजे ज्याला जी करू वाटेल त्याला ती सेवा करतात. तर मी आजपासून म्हणलं स्वामींचा अभिषेक करायचा 7 दिवस. प्रत्येक दिवशी वेगळ्यानं अभिषेक करायचा, म्हणजे एक दिवशी तुपानं, एक दिवशी दुधानं, शेवटच्या दिवशी पंचामृतानं. पहिला दिवस स्वामी महाराजांचा 7 दिवस अभिषेक करायचा. तर आज मी तूप घेतलेलं आहे. हे बघा, आज तुपाचा अभिषेक आहे. म्हणजे 7 दिवस वेगवेगळं काहीतरी घ्यायचं. एक दिवस तूप, एक दिवस दूध, एक दिवस पाणी, एक दिवस पंचामृत, असं बदलून बदलून. तर आज दूध पण आहे, पण तापवलेलं दूध आहे, तर त्याला कच्चं दूध लागतं अभिषेकला. त्यामुळे मग आज तुपाचाच अभिषेक करणार आहे. उद्याच्याला बघू दुधाचा करेल. एक दिवशी ताक, असं बदलून बदलून अभिषेक करणार आहे आजपासून मी. आणि 11 वेळेस स्वामी समर्थाचा जप, म्हणजे 11 माळ. असं तर रोज मी एकच माळ जप करते. त्यामुळे मग आजपासून म्हणलं तेवढी तरी सेवा, जेवढी जास्त तर काय होणार नाही, जेवढी होईल तेवढी तर करू म्हणलं. त्यामुळे तर मला गरम होते, मला गरम पहिलीच सवय आहे मला सारखं तोंडावर हात फिरवायची, आणि आज तर खूपच गरम होतं आहे, त्यामुळे सारखं चेहऱ्यावर हात जातो आहे माझ्या. तर असो, गेल्या वर्षी ना पहाटे 3ला उठून मी स्वामी सारामृतचं पारायण केलं होतं गेल्या वर्षी. 3ला उठायचं, सगळं पारसं वगैरे जे बी काही काम आहे ते करून घ्यायचं, आंघोळ वगैरे करायचं. तोपर्यंत मला 4 वाजत होत्या. मग 4ला पारायणाला बसलं ना, 5 5:30 वाजेपर्यंत माझं होत होतं, कारण तेव्हा नवीन होते, मग उशीर लागायचं मला वाचायला. आता एक पाऊण तासाच्या आतनं बाहेर होतं आता वाचन. पण आता गुरुवार चालू आहेत, गुरुवारचं वाचन करते मी.
त्यामुळे मग आता स्वामी सारामृतचं वगैरे काही केलं नाही आणि आपल्या स्वामी सारामृतचे 3-3 अध्याय घेईन म्हणते, पण बघू जेवढं होईल तेवढं होईल. तरी पण ह्या एवढी सेवा करायची म्हणजे अर्धा तास तर जातात हा आरामशीर. देवासाठी अर्धा तास तर काढावाच लागणार आहे, कारण दुसऱ्या कामासाठी आपण काढतो. पण बाई जरी येऊन बसली तर अर्धा तास बोलण्यामध्ये आणि बसण्यामध्ये जातो. मग देवासाठी कसं तरी म्हणलं अर्धा तास तरी काढू. त्यामुळे म्हणले की चला आजपासून अभिषेकला सुरुवात करायची आहे. आजपासून रोज अभिषेक करायचा. तर तुम्हाला पण ना जी शक्य होईल ना तर ती सेवा प्रकट दिनापर्यंत करा. आपली सेवा केलेली वाया जात नाही. कधी ना कधी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपानं सेवा केलेली आपल्यासमोर येते, म्हणजे येते 100%, कोणत्या तरी कारणाने येते आपल्यासमोर. त्यामुळे सेवा करत राहिलेली कधी पण चांगलं, वाया जात नाही कधीच. कारण आपण जसं बँकेत पैसे ठेवतो तसं आपली सेवा केलेली देवापाशी आपलं म्हणजे सेविंग असतं म्हणायचं देवापाशी. त्यामुळे सेवा करत राहिलेलं बरं, आपल्याला त्याचं फळ भेटू अगर नाही भेटू. मला तर ना ह्या वर्षात ना मी जेवढं पण काही देवधर्म करते ना तर त्याचं फळ मला भेटावं असं काहीच भेटत नाही, काहीच भेटत नाही मला. तरी पण मी करत राहते, कारण कसं असतं ना माणसाचं एकदा सवय लागली ना तर मन राहत नाही माणसाचं, करतच राहावं वाटतं काही ना काही. मला काकू सारखं कुरकुर करतात की तुला शिलाईचं काम असतं, तू सारखं देवापाशीच बसून राहते, देवदेवच करते, मग 1-1.5 तास टाईम जातो, मग तोपर्यंत तेवढ्या वेळात एक ब्लाऊज झाला असतं. पण तरी मी ऐकत नाही, कारण कसं असतं एकदा सवय लागली ना तर माणसाचं मन राहत नाही. सगळे करायला लागले ना तर आपण पण वाटतं काहीतरी करायला पाहिजे, मग भले काय भेटू अगर नाही भेटू. माणूस तर ना असा आहे ना, माणसाला देवानं किती बी जरी दिलं तर माणसाला कमीच पडतं, माणसाचं मन काय भरत नाही. तसंच प्रत्येकजण देवाला काही ना काही काही ना काही मागूनच सेवा करत असतं, पण प्रत्येकाला मिळतं असंच नाही, प्रत्येकाला म्हणजे मिळेलच असं नाही. तर असो, जेवढं जास्त देव आपल्याला त्रास देईल ना तर तेवढंच जास्त आपल्यानंतर चांगलं होतं आहे. त्याचा अनुभव मी घेतला आहे, आमच्या बहिणीने घेतला आहे, कारण तिची तर अवस्था खूप बेकार होती, पण आज एवढं चांगलं झालं आहे ना, खूप चांगलं झालं आहे, कधीतरी सांगेन मी. तर असो आता, तर मला एवढंच सांगायचं होतं की सेवा केलेली वाया जात नाही, त्यामुळे सेवा करत राहिलेली बरं. तुम्ही ज्या देवाची सेवा करता त्या देवाची सेवा करत राहा. ते आपल्या देवापाशी एक ना एक हिशोब, म्हणजे एक ना एक गोष्टीचा हिशोब असतो. आपण काय केलं आहे, कर्म कोणते केलेत, म्हणजे काम किती चांगलं केलं आहे, किती वाईट केलं आहे, किती देवदेव केलं आहे, किती तुम्ही रोज संध्याकाळी देवाला दिवा लावताय, अगर तुळशीला दिवा लावताय, एक ना एक हिशोब देवापाशी ठेवलेला असतो. तर तेच आपल्याला कामाला येतं नंतर कधी ना कधी. त्यामुळे तर असो, चला आता मला जेवढं माहिती होतं तेवढं तर मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आजपासून मला स्वामींचा अभिषेक चालू करायचा आहे. तर चला मग तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला. तर चला. हॅलो, तर इथे बघा माझं आता ना अभिषेक चालू आहे, कारण ना 7 दिवसाचं पारायण, स्वामी सारामृत म्हणा, गुरुचरित्र म्हणा, कोणती जी आपल्याला सेवा करू वाटेल ती सेवा करायची असते.
कोणी 21 दिवसात सेवा चालू केली, कोणी 11 दिवसात सेवा चालू केली. मी 21 दिवसाची सेवा फक्त तारक मंत्राची चालू केली होती. मग आता 7 दिवसाची सेवा जरा जास्त जोर लावू सेवेवर असं मला वाटलं. त्यामुळे म्हणलं की चला वाचनाला टाईम देईल नाही देईल काही सांगता येत नाही, कारण पाडवाजवळ येतो आहे. पाडवाजवळ आल्यामुळे ना माझ्या मागे शिलाईचा खूप लोड झाला आहे, कारण जे आहे ते पण मला शिवणं होत नाही आहे. ब्लाऊज कमीत कमी 2-2 4-4 महिन्यापासूनचे ब्लाऊज माझ्याकडे गिरायकाचे अडकलेले आहेत. त्यामुळे मग मी म्हणलं आता मी जर वाचनाला बसले तर 2-3 तास जातात त्यातच. त्यामुळे म्हणलं की चला म्हणजे कोणती तरी दुसरी साधी सेवा चालू करू. त्यामुळे मी स्वामींना रोज अभिषेक करण्याची सेवा चालू केली आहे. आणि ना रोज बदलून बदलून त्यांचा अभिषेक करायचा, म्हणजे एक दिवशी दुधानं, एक दिवशी तुपानं, एक दिवशी आपला जो मध असतो तर ते मधानं, एक दिवशी पाण्याने, असं बदलून बदलून आणि शेवटच्या दिवशी पंचामृतानं, असं मी ह्यावेळेस 7 दिवसाची सेवा चालू केली आहे. आणि 2 अध्याय पहिलं मी सारखंच ते 2 अध्याय वाचत होते, पण आता मध्ये मध्ये बंद केले होते वाचनाचे, तर ते पण आता ह्या 7 दिवसात चालू केले. 14वा आणि 18वा अध्याय गुरुचरित्राचा. आणि आपले 11 माळ जप. 11 माळ जप असं सहसा मी नाही करत कधी, कारण टाईम जातो त्यामुळे. तर एक एक माळ फक्त कंटिन्यू करत असते, पण आता 11 माळ जप चालू केलं आहे. तर असो, माझी तेवढ्या सेवाला मला नाही नाही म्हणलं तरी अर्धा पाऊण तास जातात, तर तेवढी सेवा वगैरे झाली माझी. आणि इथं ना काल मी डोसा, म्हणजे मागटल्या व्हिडिओमध्ये मी डोसा तुम्हाला दाखवला होता गऱ्याचा, तर तो डोसा केला होता मी. तर शिवानी म्हणली की तांदूळ भिजायला ठेव, त्यामुळे मग तांदूळ भिजवून ठेवले होते इडली बनवण्यासाठी. तर मी इडलीचं पॅटर्न एकीकडे लावून घेतलं, म्हणजे भांड्यामध्ये इडली लावून दिली एकीकडे आणि एकीकडे आता इकडे वरण करायला चालू आहे. तसं आता सांबार बनवतात, पण सांबारमध्ये ना भाज्या खूप असतात, जे आपण आपल्याला ॲड करायच्या आहेत त्या बऱ्याच भाज्या असतात त्यामध्ये. मग ते आमच्या घरात कोणाला आवडत नाही, शिवानीला पण नाही आवडत, मला पण नाही आवडत. त्यामुळे मग मी फक्त कांदा आणि टमाटर टाकूनच फक्त मी साधं सिंपल असं वरण करणार आहे आणि सांबार मसाला फक्त त्यात टाकणार आहे. तर त्यामुळे इथे कांदा टमाटर टाकून घेतलं, कोथिंबीर, कढीपत्ता, सांबार मसाला, लाल तिखट वगैरे सगळं टाकून घेतलं आणि नंतर इथं वरण करून घेतलं मी आता इथं. आणि इडली तर ऑलरेडी मी भांड्यात लावूनच घेतली होती मगाशी, तर एक भांडं झाले आणि आता दुसरं भांडं लावलं होतं, कारण एक भांड्याची इडली भागत नव्हती, त्यामुळे मी अजून एक भांडं लावलं. आणि इथं वरण पाणी मी जास्तच टाकलं आहे, कारण ह्याला ना बराच वेळ उकळू द्यायचं होतं, कारण सांबार जे आहे ते बराच वेळ म्हणजे जेवढं जास्त उकळेल तेवढं ते घट्ट पण होतं आणि चांगलं होतं त्यामुळे. तर इथं ना माझं इडलीचं पीठ जास्त भिजलं नव्हतं, त्यामुळे ना कलर थोडा पिवळा वाटत होता माझ्या इडलीचा.
पीठ भिजलं नसल्यामुळं, कारण दुपारी उशीर झाला होता, लाईटच नव्हती आज, त्यामुळे उशीर झाला होता खूप. मी माझं म्हणणं होतं की उद्याच्याला इडली बनवू आपण, आज नको बनवायला. पण शिवानीचं म्हणणं होतं की नाही, आताच बनवायची. त्यामुळे चला जाऊ द्या, फुगो अगर नाही फुगो, कसली होती काय माहिती. पण खूप छान झाली होती, पीठ फुगलं पण होतं चांगलं, पण कलरच पिवळा कशामुळे आला मला समजतच नव्हता की अशी कशामुळे झाली, पांढरी चिपट व्हायची तर कशामुळे झाली. कारण मी तांदूळ पण 3 पाण्याने धुले होते, डाळ पण धुवली होती, पण कशामुळे झालं मला काही समजतच नव्हतं. तर इथं मी तीच बोलत होते शिवानीला. तर म्हणजे एवढा पण नव्हता पिवळा कलर, पण थोडासा लागत होता. पण दुसऱ्या दिवशी यातलं मी निम्मं पीठ ठेवलं होतं, तर ती इडली मी केली ना, तर इतकी पांढरी शिपट झाली ना खरंच. तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्याकडलं पीठ भिजलं नव्हतं, त्यामुळे ते कलर तसा बदलला होता. हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच तुम्हाला मगाशी बोलले की मी रोज बदलून बदलून मी स्वामींचा अभिषेक करणार आहे. म्हणलं चला दुसऱ्या दिवशीचा आपण व्हिडिओ थोडासा शेअर करू. तर काल जो अभिषेक आहे ना मी तुपाचा केला होता आणि आज जो अभिषेक आहे तर तो दुधाचा केला आहे. आणि इथे ना हा दुसऱ्या दिवशी सकाळची इडली आहे. तर पीठ भिजल्यामुळे ही इडली छान झाली, त्यामुळे मला तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर चला बाय.